जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Miraj शहरमध्ये चालू झाली आहे तिरंगा सुपर मार्केट सेल. घरात लागणारे प्रत्येकी वस्तू 9 रुपयापासून ते 99 रुपयेपर्यंत होलसेल दरात. आता उशीर करू नका, लवकरच भेट द्या तिरंगा सुपर मार्केटमध्ये.
शिवराज्य सफाई कर्मचारी सेना जिल्हा सांगली यांचे अचूक प्रयत्नाने शांतीनगर सफाई कर्मचारी वसाहत दुरुस्ती करण्यासाठी 36 लाख रुपये महानगरपालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांच्या वसाहत दुरुस्ती करणेबाबत संघटनेच्या वतीने वेळोवेळी आंदोलन केले होते. त्यांची महानगरपालिकेने दखल घेऊन सांगली येथील शांतीनगर सफाई कामगार वसाहत दुरुस्ती कामी 36 लाख रुपये मंजूर केले आहे. तसेच मिरज येथील मंगळवार पेठ कॉलनीमध्ये 20 लाख रुपये मंजूर केले. कॉलनीतल्या खोल्यांचे काम संपूर्ण झाले आहे. या कामी शिवराज्य सफाई कर्मचारी संघटनेच्या वतीने महानगरपालिका प्रशासनाचे आभार मानले आहे. सांगली जिल्हा अध्यक्ष रमेश अण्णा लाड, उपाध्यक्ष पेदाणा मद्रासी, शहराध्यक्ष प्रशांत ढंग, महिला आघाडी ॲडव्होकेट राणी मद्रासी व सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news Maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.